बोलणं हे खूप कठीण असतं. अगदी ऐकणाऱ्याची जी मानसिकता असते ती मानसिकता लक्षात घ्यावी लागते, चेहरे वाचावे लागतात, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून बोलावं लागतं. तर असो, पाच दिवसांपासून चालणारं हे प्रशिक्षण, या प्रशिक्षणाच्या समारोप प्रसंगी या ठिकाणी माझ्यासोबत उपस्थित असलेले माझे सहकारी अधिव्याख्याता शिरसे सर, त्याचबरोबर तज्ज्ञ मंडळीची राज्यस्तरीय जे तज्ज्ञ सुलभक आहेत त्या सुलभक मंडळीची जी टीम आहे त्या टीमचे खरं तर विशेष या ठिकाणी कौतुक आणि खूप खूप अभिनंदन. का आपला एक वर्ग आपल्याला सांभाळणं म्हणजे मोठं आव्हान असतं, बरोबर? खरं तर आपली मुलं, आपल्या वर्गातली मुलं आपल्यापेक्षा वयानं, बुद्धीनं, अनुभवानं खूप खूप लहान असतात, तरी पण आपल्याला ते आव्हान वाटतं. परंतु पाच दिवसामध्ये अगदी बुद्धिजीवी लोकांना एका धाग्यामध्ये गुंडाळून ठेवणं, त्यांना या विचार प्रक्रियेमध्ये गुंतवणं हे खरंच खूप मोठं चॅलेंज होतं. आणि या पाच दिवसामध्ये हे चॅलेंज त्यांनी खूप छान पद्धतीनं स्वीकारलं सुद्धा आणि पूर्ण सुद्धा केलं. त्यासाठी ही जी तज्ज्ञ मंडळी आहे या तज्ज्ञ मंडळीचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. ज्याच्यामध्ये आमचे काळे सर आहेत, Kamble sir, Gaikwad sir, Parlikar sir, Lingdale sir, Bopatwad sir, Lokade madam आणि जोशी मॅडम, या टीमचं मी स्वतः व्यक्तिशः या ठिकाणी आभार पण मानते. कारण आताच सरांनी सांगितलं तुम्हाला की व्यस्तता किती होती, या व्यस्ततेमध्ये या प्रशिक्षणाची धुरा त्यांनी खूप सोप पद्धतीने या ठिकाणी सांभाळली, त्यासाठी विशेष कौतुक. दुसरी गोष्ट, आपण सगळी तालुका स्तरावरची तज्ज्ञ मंडळी जी आता पुढची धुरा सांभाळणार आहात, बरोबर, त्यासाठी तुमचे ऍडव्हान्स मध्ये या ठिकाणी अभिनंदन आणि खूप खूप कौतुक. कारण पुढची धुरा सांभाळणं त्याच्यापेक्षा मोठी जबाबदारी असणार आहे. जसं आपल्या वर्गामध्ये किंवा कुठल्याही जर आपण एक समूह घेतला तर समूहामध्ये एका वृत्तीचे, एका मानसिकतेचे लोक नसतात, वर्गामध्ये पण ती मुलं नसतात. त्यामुळे या सगळ्या वृत्तींना सांभाळणं, तिथे उठलेल्या प्रश्नचिन्हांची उत्तरं देणं, या अनुषंगाने हे ज्याला जमतं ते खरंच सुलभ आणि ते तुम्हाला नक्की तालुका स्तरावर जमणार आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. खरं तर पाच दिवसाचं प्रशिक्षण, या प्रशिक्षणामध्ये ज्या गोष्टी आपण शिकलो, अभ्यासल्या या सगळ्या गोष्टी, त्याच्यामध्ये काही मतप्रवाह होते. अगदी सुरुवातीचं जे ऐकलं मी एकदम पहिलं मनोगत, त्याच्यामध्ये सरांनी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत काय काय झालं ते डिटेल सांगितलं, बरोबर, की काय काय आम्ही अभ्यासलं त्या अनुषंगाने. त्याच्यानंतर सरांनी सुद्धा या ठिकाणी आपलं मत मांडलं. मतप्रवाह वेगळे असतील असं नाही की त्याच्यामध्ये त्याच्या संदर्भात त्यांचा विरोध करणं हे अपेक्षित नाही. या ठिकाणी सरांनी सरांची बाजू मांडली. या ठिकाणी पुढची भूमिका अशी असणार आहे की ज्यांना या गोष्टी समजल्या नाही, उमजल्या नाही, जसं आपण म्हणतो की मुलांना शिकवण्याची गरज पडत नाही, त्यांना काय करावं लागतं, वातावरण निर्मिती करून देणं आणि त्या अनुषंगाने आवश्यक असलेलं सहाय्य करणं, मुलं आपोआप शिकतात. तसं आता आपण तर सगळी तज्ज्ञ मंडळी आहोत, अनुभवी आहोत, एवढ्या सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्या पाठीशी आहेत.
हे असताना आपल्याला फारसं या ठिकाणी सांगण्याची गरज नाही. यामध्ये ज्या सगळ्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला पाच दिवसांमध्ये अनुभवाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचल्या. त्यानंतरची जी बाब आहे त्याच्यासाठी असलेलं आवश्यक जे काही साहित्य आहे ते साहित्य सुद्धा तुम्हाला देऊ केलेलं आहे. असं नाही की जशाला तसं तुम्ही ते मांडावं, त्याच्यामध्ये अपेक्षित असं आहे की ग्राउंड लेवलला आपण ह्या गोष्टी जेव्हा मांडतो तेव्हा त्याच्यामध्ये त्याच्याशी रिलेटेड असलेले आपले जे काही अनुभव असतात ना, ते अनुभव आपण त्याला जोडले पाहिजे, जेणेकरून ती गोष्ट त्यांच्यापर्यंत व्यवस्थितपणे पोहोचेल. आणि वर्गामध्ये ही जी जिवंतपणा आहे, जी विचार प्रक्रिया असते, ती विचार प्रक्रिया त्या ठिकाणी प्रवाहात राहते. या अनुषंगाने आपली ती मोठी जबाबदारी असणार आहे. जे काही आपल्याला मटेरियल, पीपीटीज असतील, पुस्तकं असतील भेटलेली आहेत, त्या सगळ्या संदर्भाने आपल्याला या ठिकाणी विचारमंथन करायचं आहे आणि नंतर पुढे जायचं आहे. जसं काळे सरांनी सांगितलं की एवढं सगळं होऊन पण आपण सगळेजण सोबत असणार आहोत. पाच दिवस जरी झालेले असले तरी शेवटपर्यंत आपण सगळे सोबत असू. जिथे जिथे तुम्हाला कुठं काही अडचणी जाणवतील, काही प्रश्न उद्भवतील, तिथं निश्चितच आपण त्या ठिकाणी काय करू, समन्वयाने या सगळ्या बाबी करू. आपण आता बघितलं असेल नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये जे फोर सी सांगितले त्याच्यामध्ये एक महत्वाचा भाग होता कोलॅबोरेशनचा, बरोबर. संशोधन अशी सांगतात की मुलं नाही, व्यक्ती सुद्धा कोलॅबोरेशन मधून खूप चांगल्या पद्धतीनं काही गोष्टी आत्मसात करत असतात. त्यामुळे ही कोलॅबोरेशनची जी प्रक्रिया आहे ती सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्या प्रशिक्षणाच्या संदर्भात सुद्धा चालत राहणं गरजेचं आहे. जिथं कुठं आपल्याला या गोष्टी समजतील, समजणार नाही, या अनुषंगाने चर्चा करणं आणि ती पुढे नेणं. उद्देश काय आहे आपला? उद्देश आपला आहे की या प्रशिक्षणाअंती आपल्याला ज्या काही गोष्टी तिथपर्यंत पोहोचवायच्या आहेत अगदी ग्राउंड लेवलपर्यंत आणि पर्यायाने आपल्या मुलांच्या संवादउन्नतीच्या संदर्भात जे काम करायचं आहे ते व्यवस्थित होणं, व्यवस्थितपणे होणं या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे सर्वतोपरी प्रयत्न आपल्याला ॲज अ सुलभक म्हणून या ठिकाणी करणं गरजेचं आहे. जिथं जिथं तुम्हाला असं वाटतंय की हे झालं नाही, याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे होती किंवा या वेळेअंती ते जमलं नसेल, तर आपण याच्यानंतर सुद्धा त्याच्यासोबत जोडले जाऊ, त्याच्या संदर्भात विचार करा, वाचन करा, जास्तीचं वाचन करा. ही आपली जबाबदारी असणार याच्या पुढे जाऊन. त्यामुळे ही बाब सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मुलांच्या संदर्भात म्हणायचं झालं तर अध्ययन अध्यापन प्रक्रिया रंजक कशी करावी हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण मुलं खिळवून ठेवण्याचं महत्वाचं काम तुम्ही करत असता, बरोबर आहे. आपण सगळ्यांनी माणदेशी माणसं नावाचं पुस्तक वाचलंय का? थोडा वेगळा संदर्भ, कारण आतापर्यंत तुम्हाला आकडेवारी, त्याच्यावर अध्ययन अध्यापन प्रक्रिया या खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या. माणदेशी माणसामध्ये या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला पण होता झेल्या नावाचा एक धडा. मी बऱ्याच वेळेस हा प्रसंग या ठिकाणी यासाठी सांगते, झेल्या वाचलाय आपण, अभ्यासलाय, येस, शिकवलाय सुद्धा, चांगली गोष्ट आहे. झेल्याच्या संदर्भात जे घडलं ते प्रत्येक विद्यार्थ्याच्या संदर्भात, जो विद्यार्थी झेल्याच्या ठिकाणी आहे त्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या संदर्भात घडणं गरजेचं आहे. तर ती झेल्यासारखी मुलं पुढे येतील. आणि त्यासाठी काय गरजेचं आहे, तिथं जे शिक्षक होते तर त्या शिक्षकाची भूमिका त्या ठिकाणी महत्वाची होती. तर त्या ठिकाणी पूर्वी असणारे शिक्षक आणि नंतर असणारे शिक्षक आणि या दोन्हीच्या मध्ये जी दरी होती ती दरी भरून काढल्यानंतर झेल्यामध्ये झालेला जो काही वर्तन बदल आहे तो वर्तन बदल तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात आला. तर या ठिकाणी जी भूमिका आहे ती भूमिका आपल्या सगळ्या शिक्षकांच्या संदर्भात या ठिकाणी महत्वाची आहे की प्रत्येक वर्गामध्ये सुद्धा झेल्या असतातच, कमी जास्त प्रमाण असेल त्याचं, परंतु असतात. मग या मुलांना हाताळत असताना आपल्याला हे पाच दिवसाचं प्रशिक्षण आणि पाच दिवसाच्या अगोदर सुद्धा आपण जे काही घेतलेले अनुभव आहेत त्या अनुभवाची शिदोरी त्या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, त्या समोरच्या शिक्षकांपर्यंत पोहोचवायची आहे. त्यामुळे ही भूमिका सुद्धा या ठिकाणी महत्वाची असेल. बरीचशी पुस्तकं तुम्ही लोक वाचत असाल. तोतोचान नावाचं पुस्तक होतं, वाचलंय? किती जणांनी वाचलंय? छान, वाचलंय पण लक्षात नाही, पण काही हरकत नाही. तोतोचान आपण त्या प्रवाहामध्ये आहोत, कारण शिक्षकांमधून सुद्धा खूप चांगले लेखक आहेत, त्याचा अनुभव आम्हाला यावर्षी झाला. ग्रंथालयाच्या संदर्भात जो एक उपक्रम चालवला गेला त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने लेखन करणारे खूप छान शिक्षक मंडळी आपल्या सगळ्यांमध्ये आहे. तर त्यामुळे ही जी लेखनाची परंपरा आहे त्या सगळ्या गोष्टी इथं आहेत. सृजनशील सर्जनशीलता ज्याला म्हणतो आपण, सृजनशीलता नाही, सर्जनशीलता, या अनुषंगाने ती महत्वाची आहे. तर तो तोतोचान मधली जी सुद्धा जी अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया आहे, आपण वाचलं नसेल तर कधीतरी वाचावं वेळ भेटेल तेव्हा, ती अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुद्धा तुमच्या लक्षात येईल की नेमकं त्या मुलांचा बदललेला जो ॲटिट्यूड आहे, कारण एखाद्याच्या वृत्तीमध्ये बदल करणं खूप कठीण आहे. आता जसं आपण म्हणतो की प्रशिक्षण पाच दिवसाचं झालं की सगळं आपण बदलतो, बदलतो का आपण? पहिल्या दिवशी जसं होतं तसंच आहोत की काय बदललो? किती जण बदलले बरं मला सांगा?
भर पडली ज्ञानाची भर.
ज्ञानामध्ये भर पडली आपल्या, येस, पहिली गोष्ट झाली, पहिली पायरी आपण चढलो, ज्ञानामध्ये भर पडली.
शंभर टक्के.
त्या अनुषंगाने त्याच्याशी संबंधित असलेले जे काही स्किल्स असतील, कौशल्य असतील. आता ज्ञानामध्ये भर पडल्यानंतर इतर टेक्नॉलॉजीच्या संदर्भात ज्या काही बाबी होत्या त्या शिकण्यासाठी आपण थोडंसं धडपडतो, ते स्किल्स आहेत, त्या कौशल्याच्या अनुषंगाने पुढे जातो. त्या दोन गोष्टी सहज होऊ शकतील इथे, परंतु तिसरी जी महत्वाची गोष्ट आहे वृत्तीच्या संदर्भात असलेली वृत्ती सहसा लवकरात लवकर बदलत नाही, चार पाच दिवसाच्या कालावधीमध्ये तर नाहीच नाही. ते ॲटिट्यूड बदलण्यासाठी थोडा कालावधी जाऊ द्यावा लागतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा सकारात्मक पॉझिटिव्ह अनुभव त्या ठिकाणी येणं देणं गरजेचं असतं.
त्यामुळे ह्या वृत्तीच्या संदर्भात सुद्धा आपण असं म्हणू की ही बाकाला या ठिकाणी सपोर्टिव्ह म्हणा किंवा सकारात्मक म्हणा, त्या वृत्तीच्या अनुषंगाने आपल्याला काम करायचंय. एक छोटीशी कथा फक्त इथं जोडते आणि नंतर थांबते, कारण मला वाटतं हे सगळं ऐकून तुम्ही खूप कंटाळला असाल आतापर्यंत आकडेवारी अमुक तमुक या सगळ्या गोष्टी, म्हणून छोटीशी एक कथा, कदाचित कथा तुम्ही ऐकलेली सुद्धा असू शकते, जी की तुमच्या वृत्तीच्या संदर्भात आहे. एक बांधकाम सुरू होतं मोठं आणि त्या बांधकामाच्या संदर्भात जे काम सुरू होतं मोठं एक शिल्प तिथं उभारलं जात होतं. शिल्पाच्या संदर्भाने जे दगड की मोठे मोठे जे पाषाण असतात ते फोडण्याचं काम करणारी तिथं मंडळी होती आणि अगदी सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी सूर्य मावळेपर्यंत त्यांचं काम असायचं, दगड फोडण्याचं काम ते सातत्याने करायचे. हे करत असताना हे दररोजचं काम होतं. असाच एक वाटसरू होता. वाटसरू म्हणजे जिवंत माणूस, आणि जिवंत माणसाचं लक्षण आहे जिज्ञासू वृत्ती, बरोबर. तर त्याला प्रश्न पडला.